म्हणून प्रत्येकाने एकत्र जी एकजुटी मध्ये अवधार दिल्या किती जरी तरी होऊ शकत नाही या ठिकाणी आपण जन्माला आलो काहीतरी चांगलं शांग काम करावं की नाही या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये तुमचा आमचा जन्म झाला हो भाग्य लागतो हिंदू धर्मामध्ये जन्म घेण्याकरिता नवे नवे ते हिंदू

शिवजयंतीच्या वेळेस राजे तुमची तुम या महाराष्ट्राला गरज आहे तुमची या देशाला गरज आहे पण सांगू या राजांची या महाराष्ट्राला गरज राहील या छत्रपती राजांची या महाराष्ट्राला गरज राहील तुमच्यासारख्या तरुण मित्रमंडळाची या महाराष्ट्राला गरज आहे तुमच्या तरुण मंडळाची या ठिकाणी महाराष्ट्राला गरज आहे तरुण बांधवांची या ठिकाणी महाराष्ट्राला गरज आहे महाराष्ट्राला गरज आहे कारण हा छत्रपती शिवाजी महाराज ज्या मातीमध्ये घडला आणि त्यांनी आपल्याला घडवलं त्या राजाच्या आपल्यावर फार उपकार येतो आणि असं लाचार होऊन जर आपण जगत असेल या हिंदू बांधवांसोबत जर आपण येत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे खरं सांगू आमचे आळंदीचे चंदन गुरुजी त्यांनी एक गीत लिहिलंय त्या गीतामध्ये त्यांनी एक वाक्य असं सांगितलं माणसा आता तरी माणसात येणसाला माणसात येणार आपल्याला उपदेश करण्याकरता एका

आणि घडून गेलेला इतिहास जो आहे त्या इतिहासाला परत या ठिकाणी नका बांगलादेशाला आपल्या भारताने खूप मदत चांगला इतिहास आहे बांगलादेशाला एवढी मदत करून सुद्धा आपल्या हिंदू बांधवांना अन्याय अत्याचार सहन करावा लागतो त्याचं कारण हे की आपल्यामध्ये येथे नाही आपल्या हिंदुत्व माणसांमध्ये येथे नाहीये लेखी आणण्याची आताची काळाची गरज आहे की लेखी तुम्ही आम्ही आणली पाहिजे हीच तर देवाची सेवा आहे हीच तर परमार्थाची सेवा म्हणून सर्वांनी या ठिकाणी कृपया करून एकत्र एकजुटीने येऊन भगवंताचीच नव्हे नव्हे तर देशाची धर्माची आणि राष्ट्राची सेवा करा हेच तुमचं खूप मोठं कर्तव्य आहे की तुम्हाला पार पाडायचं म्हणून या ठिकाणी या संपूर्ण परिवाराने हिंदू परिवाराने माझ्या बांधवांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणार एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर यात कुपन स्क्रॅश करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची ठार मोटरसायकल फ्रीज टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेट वस्तू सुद्धा त्याचबरोबर ओप्पो मोबाईल सह अन्य मोबाईल वर भरघोस आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉम वर आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा क्रमांक चार संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्याहत्तर अठ्यात्तर अठ्याहत्तर तसेच आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉ सुजे विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर पोल कनेक्शन वीस अंतर्गत रस्ता व के शिवरस्तार लगत साई परिक्रमा प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडवाल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी